बाळासाहेब ठाकरे यांचा तेरावा स्मृतिदिन. शिवतीर्थावरती शिवसैनिकांनी केली प्रचंड गर्दी. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त दादरच्या शिवतीर्थावरती मोठी गर्दी उसळली. हजारो शिवसैनिक, समर्थक आणि नागरिकांनी स्मृतीस्थळी येऊन बाळासाहेबांना विनम्र अभिवादन अर्पण केले. स्मृतीस्थळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, वहिनी सौ रश्मी ठाकरे, नेते संजय राऊत, खासदार विनायक राऊत, अनिल देसाई, दिवाकर रावते तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली. याचसोबत शिवसेनेचे आमदार महेश सावंत, विधानसभा निरीक्षक यशवंत विचले तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. भावनेने भरलेला माहोल आणि बाळासाहेबांविषयीचा अढळ आदर आजही शिवतीर्थावरती तितक्याच ताकदीने जिवंत होता. धगधगती मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीतर्फे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन.